सर्वांना माझा नमस्कार. परत एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही जसं की व्हिडिओमध्ये दिसत आहे, आम्ही आलेले आहोत जे महाडीबीटीमधून आपल्याला मुफ्त पंप मिळालेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, सर्व शेतकरी जे पंप घेऊन मुफ्त पंप ज्यांनी अर्ज केलेला होता आणि ज्यांचं नाव यादीत होतं त्यांना हा मुफ्त पंप लाभ योजना मिळालेली आहे. खूप शेतकऱ्यांना ह्या पंपा योजनाचा लाभ घेतलेला आहे. शेतकरी खूप आनंदित झाले पंप मिळाल्याच्या नंतर, कारण की थोड्या शुल्कामध्ये त्यांना पंप इथं मिळालेला आहे. अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला महाडीबीटीवरती मात्र 24 रुपये हे खर्च करून हा पंप मिळू शकत होत्या. तर प्रत्येक तालुक्या ठिकाणी असा पंप आलेला आहे. आता पंप आम्हाला पण मिळालेला होता, आम्ही पंप घरी आणलेला आहे आणि आज आपण हा पंप आपल्याला ह्या बॉक्समध्ये काय भेटलेला आहे हे सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहात. तर हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. हा पंपाचा बॉक्स आम्ही खोललेला आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, निळ्या ह्या रंगाचा इथं पंप आलेला आहे आपल्याला. पंप काढला, त्यानंतर पंपा बॉक्समध्ये आपल्याला 3 नळ्या दिलेल्या आहेत, जे की आपल्याला फिट करायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, हे 3 नळ्या आपल्याला दिलेल्या आहेत. त्यानंतर बाकी सर्व सामान आपल्याला पंपामध्येच त्यांनी स्टोअर करून दिलेलं आहे. तर हे ढक्कन खोलल्यानंतर सर्व काही त्याच्यामध्ये दिलेलं सामान आहे, जसं की जाळी काढलेली आहे. त्यानंतर अशा सर्व प्रकारच्या जेही पंप चालवण्यासाठी लागणारे साहित्य आहेत, हे सर्व गोष्टी आपल्याला इथं पंपाच्या आत दिलेल्या आहेत. जसं की नोझल वगैरे सर्व गोष्टी आपल्याला पंपामध्ये दिलेल्या आहेत. सर्व एक एक करून गोष्टी मी काढून तुम्हाला दाखवलेल्या आहेत. खूप चांगल्या क्वालिटीचे जे पंपा उचलायला पट्टे लागतात, हे पट्टे पण आपल्याला ह्या पंपामध्येच उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता, त्याच्यासोबत क्लिप व सर्व गोष्टी, एकही गोष्ट न चुकता आपल्याला हे सुविधा मिळालेली आहे. बघू शकता, चांगल्या हाय क्वालिटीचे आपल्याला इथं मिळालेले आहेत पट्टे, हिरव्या रंगामध्ये मिळालेले पट्टे आहेत हे. अजूनही खूप साऱ्या गोष्टी आपल्याला डब्यामध्ये दिलेल्या आहेत, पंपामध्ये दिलेल्या आहेत. बघा, हा माहितीचं पुस्तक आहे. हा पूर्ण माहितीचं पुस्तक वाचून तुम्ही पंप पूर्णपणे दिलेल्या साहित्यानुसार तुम्ही जोडू शकता. शेवटच्या पानावरती आपल्याला पूर्ण माहिती दिलेली आहे. हे पान वाचून तुम्ही ते पूर्ण पंप जोडू शकता. त्यानंतर आपल्याला हे बघा, पंपाचं चार्जर आलेलं आहे, जे की उत्तम चार्जर आहे. बघू शकता, कंपनीद्वारा प्रोव्हाइड केलेला आहे आपल्याला हा चार्जर. उत्तम चार्जर आपल्याला दिलेला आहे पंपासोबत. त्यानंतर अजूनही काही गोष्टी पंपामध्ये उपलब्ध आहेत.
बघा, हा पंपाची आपल्याला नळी दिलेली आहे, पंपाची नळी दिलेली आहे. ह्या नळीला आपण जॉईन करून आपण फवारणी करू शकता. आणि बघा, पुढे अजूनही काही गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत, जसं की हे नोझल दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये अनेक प्रकारचे नोझल इथं आपल्याला उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे, जे की आपल्याला फवारणी करण्यासाठी उपयुक्त होतील. वेगवेगळ्या नोझलचे सगळे साहित्य आपल्याला ह्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ज्यांचा वापर करून तुम्ही चांगल्या पद्धतीनं फवारणी करू शकता. सगळं बेल्ट वगैरे एकही साहित्य न चुकता सर्व प्रकारचे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, सर्व प्रकारचे साहित्य आपल्याला महाडीबीटी ह्या पोर्टलवरून हा मुफ्त फवारणी पंपामध्ये उपलब्ध झालेले आहेत. मित्रांनो, अशी योजना जेव्हा केव्हाही येईल तेव्हा तुम्ही पण शेतकरी बांधवांनो हा लाभ तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला फक्त योजनाच्या माहितीसाठी तयार राहावं लागेल व महाडीबीटीमध्ये आपल्याला शुल्क जास्त न खर्च करता हा लाभ आपल्याला घेता येतो. बघू शकता, कृषी उद्योगाकडून आपल्याला हा मिळालेला पंप आहे.